मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. आज आपण जरा एका वेगळ्याच आणि तुमच्या आवडीच्या विषयावर बोलणार आहोत. काय असतं, जेव्हा नेहमी हिंदुत्ववादी सरकार, हिंदुत्ववादी मंडळी एखादं काम करतात तेव्हा त्याच्याविषयी प्रचंड वादंग उठत असतं. म्हणजे दिल्लीमध्ये काही आश्वासनं दिली की लगेच कोर्ट म्हणतं फुकटच्या योजना बंद करा. एखादी घटना घडली आणि त्यात सरकार कोणाचं आहे त्यावरून किती गोंधळ घालायचा ठरवलं जाऊ शकतं. आता भारतामध्ये दोन घटना घडतायत. एक, उत्तराखंड राज्यामध्ये UCC म्हणजे कॉमन युनिफॉर्म सिव्हिल कोड, ज्याला आपण समान नागरी कायदा असं म्हणतो, तो कायदा आता अस्तित्वात येतो आहे आणि त्याच्याविरुद्ध अपील पण स्वाभाविकरित्या झालेलं आहे. उत्तराखंडच्या पाठोपाठ गुजरातनंही या संबंधीची समिती स्थापन केलेली आहे आणि त्यावरही प्रचंड गदारोळ सुरू आहे. उद्या महाराष्ट्राने ठरवलं तर याबाबत काय पुरोगामी महाराष्ट्राचा उरोबडू महाराष्ट्र होणार आहे, कारण छाती पिटल्याशिवाय यांचं चैन होत नाही, बरं वाटत नाही. अशा स्वरूपाचा हा पुरोगामी महाराष्ट्र उरोगामी महाराष्ट्र होतो. मग UCC आहे काय, UCCत करायचंय काय, या सगळ्या गोष्टी तर जाणून घ्याव्या लागतील. याच विषयावर चर्चा करण्यासाठी आज आपल्याकडे एक विशेष व्यक्तिमत्व आलेले आहे. मी विशेष या अर्थाने म्हणतो की ॲडव्होकेट संजीव देशपांडे यांची ओळख आपल्याला फारशी करून देण्याची गरज पडणार नाहीये, कारण ते भारताचे असिस्टंट सॉलिसिटर जनरल होते, आता सिनियर काउन्सिल म्हणून काम सुद्धा करतात. त्याच संजीव देशपांडे यांचं मी स्वागत करतो.
नमस्कार.
खूप खूप स्वागत आहे आपलं.
नमस्कार.
मला वाटतं अनेक घंटातज्ञ या भारतामध्ये होऊन गेलेले आहेत ज्यांना कायद्याचं ज्ञान नसतानाही ते पाजळत असतात. मी तर खरंखुरं सॉलिसिटर जनरल म्हणून काम केलेल्या माणसांच्याकडून माहिती घेणार आहे. त्यामुळं या युनिफॉर्म सिव्हिल कोड, समान नागरी कायदा या विषयावर आपण बोलणारच आहोत. ते महाराष्ट्रात कसं येत आहे, उत्तराखंडमध्ये ते आलंय आणि गोंधळ सुरू झालाय. काय हा गोंधळ नेमका पहिल्यांदा?
उत्तराखंड सरकारने समान नागरी संहिता निर्माण करण्यासाठी म्हणून न्यायमूर्ती रंजना देसाई यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली होती. या समितीने जवळपास वर्ष दीड वर्षापेक्षा जास्त अभ्यास करून हजारो बैठका करून मग त्यांनी एक त्यांचा अहवाल त्यांनी दिला आणि त्याच्या आधारावर उत्तराखंड विधानसभेमध्ये हा युनिफॉर्म सिव्हिल कोड उत्तराखंड अशा पद्धतीचा कायदा आणि त्याखालचे नियम हे सुद्धा पारित करण्यात आले आहेत. त्यामुळे आता तशा अर्थाने आपल्या देशामधलं उत्तराखंड हे दुसरं राज्य झालंय ज्याच्यामध्ये समान नागरी संहिता ही लागू करण्यात आलेली आहे. लगेच हा कायदा अंमलात आल्यानंतर आणि रूल हे लागू झाल्यानंतर काही व्यक्तींनी उत्तराखंड उच्च न्यायालयामध्ये याच्या घटनात्मक वैधतेला आव्हान दिलं आणि मग यामुळे अन्याय आमच्यावर होतो, आमचे घटनात्मक अधिकार आमचे हिरावून घेतले जातात, अशा प्रकारची नेहमीची ओरड कोल्हेकोई ही या लोकांनी तशा अर्थाने ती सुरू केलेली आहे.
बरं, या सगळ्या गोंधळामध्ये पुन्हा गुजरातनेही हा कायदा आणायचं ठरवलंय आणि त्यावरही गोंधळ होणार आहे. महाराष्ट्रात चर्चा पण सुरू आहे असं आपण ऐकलंय की काय होतंय का याबाबतची विचार केला जातोय. हा समान नागरी कायदा असा कोणता आमूलाग्र बदल घडवून आणणार आहे की ज्याच्यामुळे विरोध होतोय?
खरं तर याला होणारा विरोध हा प्रामुख्याने राजकीय हेतूनेच विरोध होतोय. जो आपण जसं म्हणाला तसा मूलभूत बदल जो होणार आहे तो 3-4 गोष्टींच्या बाबतीतला आहे. एक म्हणजे विवाह, द्विभार्या प्रतिबंधक कायदा, एका व्यक्तीला कायदेशीरदृष्ट्या एकाच व्यक्तीशी लग्न करता येईल हा विषय त्यातला प्रमुख आहे.
हम्म हम्म
त्यानंतरचा विषय येतो की अनेक कायद्यांमध्ये, अनेक धर्मांच्या कायद्यामध्ये महिलांना मालमत्तेमध्ये काही अधिकार देण्यात आले नाहीत किंवा जे अधिकार देण्यात आलेले आहेत त्याला तशा अर्थाने काही अर्थ राहिलेला नाहीये. म्हणजे उदाहरणार्थ मुस्लिम बंधूला महिलेच्यापेक्षा 4 पट जास्त मालमत्तेतला हिस्सा मिळेल, अशा ज्या अनेक अन्यायकारक तरतुदी आहेत किंवा अगदी हलालासारखी तरतूद असेल, या रानटी अमानुष तरतुदी आणि ज्या मुख्यतः महिलांवर अन्याय करणाऱ्या तरतुदी आहेत त्या जातील आणि खऱ्या अर्थाने भारतीय संविधान निर्मात्याकर्त्यांना जे अपेक्षित होतं तसं सगळ्यांना न्याय देण्याचं तत्व या देशामध्ये अंमलात येऊ शकतं.
म्हणजे संपत्ती वाटणी, विवाह, घटस्फोट आणि संपत्तीतला भागीदारी, वंश परंपरेने येणारी भागीदारी, वारशाने येणारी भागीदारी, एवढ्यावरच हे परिणाम करणार आहे हा UCC.
हा वारसा
बाकी कुठल्या गोष्टीवर तो परिणाम करणार नाही.
नाही.
आणि फॅक्ट आपण जर तपासली तर एक लक्षात येईल तुमच्या की जर खरंच असा संपत्तीतला वाटा किंवा या सगळ्या विषयाचा विचार झाला तर मुसलमानांच्या मधल्याही अर्ध्या लोकसंख्येला खरं तर न्यायच मिळणार आहे महिलांना या प्रकारामध्ये. त्यांनी हलालाचा उल्लेख रानटी असा केला, ते रानटीपेक्षाही भयंकर आहे, कारण जनावरांच्या मध्ये लावणीचे पैसे दिले जातात, तसे पैसे देऊन लावणी करणे हा प्राण्यांसारखाच प्रकार आहे. ज्याला कुणी विरोध करेल, काय करायचं ते करेल, त्याला फारसं मोजण्याची गरज नाहीये, पण या अमानुष प्रकाराला थांबवलं पाहिजे. पण एक गोष्ट मला तुमच्या मगाशीच्या बोलण्यामध्ये जाणवत होती, हा कायदा नवा आहे, नवा आहे, आत्ता चर्चा चालू आहे असं म्हटलं जातं, पण काँग्रेसच्याच काळामध्ये काँग्रेस शासित राज्यातच हा कायदा आधीपासून अस्तित्वात होता. ते राज्य कोणतं आणि कायदा काय आहे?
आपण अगदी योग्य सांगितलं. आपण आपल्या देशामध्ये गोवा हे जे राज्य आहे त्या राज्यावर पूर्वी पोर्तुगीजांचं शासन होतं.
हम्म
ते शासन असताना पासून या राज्यामध्ये समान नागरी संहिता ही आहे. आणि माझ्याकडे आत्ता त्याचं पुस्तक सुद्धा आहे, आपण ते पाहू आपण शकतो की हे पोर्तुगाल सिव्हिल कोड हा आहे 1867 साली आलेला कायदा आहे हा. त्यानंतर मग गोव्यामध्ये स्वातंत्र्य संग्राम होऊन गोवा स्वतंत्र झालं. त्यानंतर गोव्याच्या विधानसभेने, ज्याच्यात प्रामुख्याने मग मगोपा असेल किंवा काँग्रेस असेल यांचं सरकार होतं, त्यांनीही हा कायदा पुन्हा एकदा या राज्यासाठी म्हणून त्यांनी पारित अडॉप्ट केलेला आहे, त्याचं पुन्हा एकदा घेतलेला आहे. त्यामुळे 1867 सालापासून एका राज्यामध्ये समान नागरी संहिता ही लागू आहे आणि अतिशय उत्तम रीतीने ही नागरी संहिता लागू आहे. दुर्दैवाने याला विनाकारणच विरोध केला जातो. आता एक विरोधाचं कारण असं सांगितलं जातं आणि जो एक नॅरेटिव्ह पसरवला जातो की समान नागरी संहिता आल्यानंतर मग आरक्षण जाणार आहे.
हो, ती एक बोगसगिरी सुरू असते आपल्याकडे.
हा, खरं तर जसं आपण सांगितलं तसं विवाह, वारसा या संदर्भातल्या गोष्टींपुरताच हा कायदा आहे. भारतीय संविधानाने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे अफर्मेटिव्ह डिस्क्रिमिनेशन साठी जे आरक्षण लागू केलेलं आहे त्याला या समान नागरी संहितेने कुठल्याही प्रकारचा धक्का लागत नाही. आणि आत्ता उत्तराखंडमध्ये जो कायदा आलेला आहे तो वाचल्यानंतर तरी या लोकांना लक्षात येईल की हा कायदा किती आवश्यक आहे, हे लोकांना लक्षात येऊ शकतं.
समान नागरी कायदा म्हणजे भारतीय राज्यघटनेत बदल, संविधानात बदल, असं काही होतंय का?
अजिबात नाही. कारण हा फक्त विवाह, वारसा, त्याच्यानंतर मग तुम्ही दत्तक कशा पद्धतीने घ्यायचं, विवाह विच्छेदन कशा पद्धतीने करायचं, तेवढ्यापुरताच आहे. उलट समान नागरी संहिता आणणं हे तर हा तर भारतीय संविधानाचा जाहीरनामा आहे. भारतीय संविधानाच्या धारा 44 मध्ये त्यांनी याच्याबद्दलची तरतूद केली आणि त्यावेळेसची जर आपण चर्चा जर आपण पाहिली तर आपल्या लक्षात येईल की किती चांगल्या पद्धतीने संविधान सभेमध्ये यावर चर्चा झाली आणि किती पुरोगामी अशा पद्धतीने विचार झाले. आपल्याला सहज संदर्भ म्हणून सांगतो की ज्यावेळेला याची चर्चा झाली त्यावेळेला समितीने शिफारस केली की असं करूयात, हा कायदा ऐच्छिक स्वरूपात करूयात. त्याला 3 जणांनी त्याला मतभिन्नता दाखवली आणि तिन्ही अल्पसंख्याक समाजातले होते, नाही, एक पारशी होते.
मुसलमान होते. बर.
तर त्यांनी त्याच्यामध्ये हे सांगितलं की आपण या देशाची जर प्रगती करायची असेल तर महिला आणि या लोकांवर जे अन्याय होत आहेत आणि धर्मावर आधारित कायदेमुळे जी देशाची प्रगती थांबली आहे त्यातला अवरोध जर काढायचा असला तर समान नागरी कायदा केला पाहिजे. आणि नंतर या 3 जणांची मतभिन्नता ही मान्य करण्यात आली की हो, आपल्याला समान नागरी संहिता केली पाहिजे म्हणून. त्यामुळे हा काही कोण्या हिंदुत्ववाद्याचा अजेंडा किंवा उजव्या अजिबात नाही.
RSSचा अजेंडा म्हणजे गोवा तर RSSच्या, गोव्यातला काय तर RSS स्थापनेच्या आधीच आहे, 1925 आणि 1867 तुम्ही हा.
RSS 1867. आणि त्यातली गंमत अशी बघा की हा अजेंडा असला तो कोणाचा आहे? हा संविधानाचा अजेंडा आहे. त्यामुळे जे कोणी याला विरोध करतात ते एका अर्थाने भारतीय संविधानालाच विरोध करतात. आता याच्यातली गंमत अशी की आपण जर मार्गदर्शक तत्व पाहिले तर त्याच्यामध्ये अनेक मार्गदर्शक तत्व, जसं समान काम समान वेतन याबद्दलची तरतूद होती, त्याच्यानंतर बालकांचे शैक्षणिक हक्क, या सगळ्या गोष्टी कालांतराने या 75 वर्षामध्ये कायद्यात रूपांतरित झाल्या. मला आठवतं की एका भाषणामध्ये माननीय न्यायमूर्ती भूषण गवई, सर्वोच्च न्यायालयाचे क्रमांक 2चे न्यायमूर्ती, त्यांनी असं सांगितलं की मार्गदर्शक तत्व म्हणजे भारतीय संविधानाचा जाहीरनामा आहे, म्हणून हा जाहीरनामा आपण 75 वर्षानंतर तरी अंमलात आणणार आहोत की नाही हा माझ्या दृष्टीने कळीचा प्रश्न आहे. आणि या अंमलबजावणीला जे जे लोक विरोध करतात ते भारतीय संविधान विरोधी आहेत असं माझं स्पष्ट मत आहे.
एक अजून प्रश्न विचारतो. भारतीय संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा हिंदू कोड बिल आणि मुस्लिम पर्सनल लॉ असे दोन वेगळे विषय आणले, तेव्हा हिंदू कोड बिलाच्या मध्ये आपण ज्या मुद्द्यावर चर्चा करतोय, UCC मध्ये असेल असं म्हणतोय की जे विवाह, विवाह विच्छेदन, वारसा या सगळ्या विषयाची चर्चा आपण करतोय, तो कायदा पारशी कोड बिल वेगळं आणलं नाही, ख्रिश्चन कोड बिल वेगळं आणलं नाही, बौद्ध कोड बिल वेगळं आणलं नाही, बौद्ध पर्सनल लॉ बोर्ड आणला नाही. मग हे सगळे हिंदू कायद्यात बाकी शीख, बौद्ध, जैन हे एकातच संमेलित आहेत ना?
हो हो, अगदी खरं आहे. आणि त्याच्यामध्ये आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की हे तर खरं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे त्यांची जे विजनरी दृष्टिकोन या देशासंदर्भात होता त्याचा परिणाम म्हणजे आपल्याला हिंदू कोड बिल म्हणून आपल्याला पाहता येईल. हे खरं आहे, त्याला विरोध झाला आणि मग डॉक्टर आंबेडकरांना हे खूप त्याच्यामध्ये डायल्यूट करावं लागलं ते हिंदू कोड बिल. पण एक लक्षात घ्या की हिंदू कोड बिल आणताना डॉक्टर आंबेडकरांनी काही मिताक्षरा लॉ किंवा दयाभागा कायदा याच्यातल्या तरतुदी आणल्या नाही. डॉक्टर आंबेडकरांनी त्यावेळेलाच काळजी घेतली की अतिशय आधुनिक तरतुदी येतील, स्त्रियांना सगळे अधिकार मिळतील, त्याची त्यांनी तयारी केलेली होती. त्यामुळे एक आधुनिक कायदा आला. आता लोक काय म्हणतात की तुम्ही समान नागरिक कायदा आणणार म्हणजे हिंदू कायदा आमच्यावर थोपवणार. या हिंदू कायद्यामध्ये आपण जर पाहिलं आंबेडकरांनी आणलेल्या काही हिंदू परंपरेनुसार, कारण हिंदूंना घटस्फोट हा विषयच मान्य नाहीये, हा तरीही त्यामध्ये तरतूद आणली, कारण काळानुरूप जे बदल होतात ते सगळ्या समाजामध्ये घडले पाहिजेत या भावनेतून ते आणलं आणि त्याचे चांगले वाईट परिणाम प्रत्येक कायद्याचे जसे असतात तसे झाले.
नाहीच आहे. हा,
मात्र महिलांना अधिकार मिळण्यासाठी या कायद्यांचा खूप चांगला उपयोग झाला आहे आणि समान नागरी संहिता जर आपल्या देशामध्ये पूर्णतः लागू झाली तर ते होईल.
एक शेवटचा प्रश्न विचारतो. UCC लागू झाल्यावर मुस्लिम पर्सनल लॉ बोर्ड जो या विषयाशी संबंधित आहे आणि हिंदू कोड बिल या विषयाशी संबंधित आहे, दोन्ही बरखास्त होतील या विषयाशी संबंधित फक्त.
जवळपास बरखास्त, हो, या जवळपास बरखास्त होतील आणि सगळ्यांना मिळून एकत्र तो कायदा असेल.
हा, म्हणजे हिंदू कोड बिल मुसलमानांना कंपल्सरी केलं जाणार नाहीये, तर हिंदू कोड बिलही विड्रॉल केलं जाईल, मुस्लिम पर्सनल लॉ ही विड्रॉल केला जाईल आणि एक समान नागरी संहिता या निवडक विषयासाठी लागू केली जाईल.
नाहीये. हा एक आधुनिक, येस, एक आधुनिक आणि खऱ्या अर्थाने सेक्युलर होईल.
असंच आहे का हे?
आता याच्यामध्ये काय झालंय की हे व्हायची प्रक्रिया आता गतीने सुरू होते. गुजरातमध्ये हे सुरू झालंय आणि मला वाटतं महाराष्ट्र हे काही फार मागे राहणार नाही असं मला वाटतं. आणि महाराष्ट्रात या कायद्याच्या बद्दलचे जास्त खरं तर चळवळी झालेल्या आहेत. म्हणजे मी आपल्याला सांगू शकतो की आपल्या महाराष्ट्रामध्ये एक हमीद दलवाई म्हणून एक खूप मोठे मुस्लिम समाज सुधारक होऊन गेले.
हो.
त्या हमीद दलवाईंच्या बद्दल नरहर कुरुंदकरांनी त्यांच्या एका लेखामध्ये म्हटलं की हमीद दलवाईच्या बाबतीत दोन आश्चर्यकारक गोष्टी घडल्या. एक तर मुस्लिम धर्मामध्ये सुधारणा सुचवत असताना सुद्धा त्याला आजारी पडून मृत्यू आला, म्हणजे त्याची कोणी हत्या नाही केली. आणि दुसरं म्हणजे इतक्या बंदिस्त धर्मामध्ये सुधारणेचा विषय केला असतानाही आश्चर्य याचं की हमीदला अनुयायी मिळाले.
आणि त्यामुळे हमीद दलवाईंनी एक Mumbai आपल्या मंत्रालयावर 7 महिलांचा मोर्चा काढला होता फक्त. त्याला विजय तेंडुलकरांनी त्याचं वर्णन केलं होतं इटुकला मोर्चा. त्यांची मागणी होती तिहेरी तलाक बंद करा आणि ही द्विभार्या प्रतिबंधक कायदा लागू करा, अशा प्रकारच्या मागण्या घेतल्या. त्यावेळेला मुख्यमंत्र्यांनी जाऊन त्या मोर्चाचं निवेदन स्वीकारलं. 7 जणांपासून सुरू झालेला ही चळवळ आज एका अर्थाने एका मोठ्या नदीचं रूप घेते आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्र मागे राहणार नाही अशी आपण नक्की आशा आपण करूया.
लवकरच महाराष्ट्रात UCC लागू होईल.
होईल असे प्रासाद चिन्ह दिसत आहेत.
महाराष्ट्रात लवकरच युनिफॉर्म सिव्हिल कोड म्हणजे समान नागरी संहिता लागू व्हावी अशी सगळ्यांची अपेक्षा आहे आणि सरकार करेल असंही वाटतंय. पण या सगळ्या गप्पातून एक गोष्ट तर नक्की झाली आहे की UCC लागू झाल्यानंतर हिंदू कोड बिलही रद्द होईल आणि मुस्लिम पर्सनल लॉ बोर्ड सुद्धा रद्द होईल. त्यामुळे हिंदूंचे कायदे मुसलमानांवर थोपण्याचा प्रयत्न चाललाय आणि हे सगळं संघाचं षडयंत्र आहे. उठता बसता जळी स्थळी काष्टी पाषाणी ज्यांना संघ दिसतो आणि संघाचा विरोध करावा वाटतो अशा लोकांसाठी ही माहिती फार उपयुक्त ठरेल. असो, पण देऊन त्या लोकांना फायदा नाहीये, हा संघाने थोपवलेला विचार नाहीये, हे संघाच्या अनुयायांना कळलं तरी पुरेसं आहे, कारण त्यांच्याच मनात जास्त शंका येऊ शकतील. म्हणून ज्यांनी विरोध करतायत त्यांच्यासाठी नाही, तर ज्यांना वाटतंय की हे यावं ते त्यांचं काढून आपलं थोपवण्यासाठी नाहीये, तर चांगलं ते देण्यासाठी आहे. त्यामुळे हा कायदा यावा असं अपेक्षित आहे. या सगळ्या चर्चा केल्याबद्दल आपले खूप खूप आभार. बऱ्याच विषयावर अजून चर्चा करायची आहे, कारण कोणीतरी कायदा जाणणारं उजव्या विचारसरणीचं या विषयावर मोकळेपणाने बोलायला येतंय हेही एक सुचिन्ह म्हणायला हवं.
धन्यवाद, धन्यवाद,
देशपांडे सर, खूप खूप आभार आणि आपण पुन्हा पुन्हा भेटणारच आहोत.
धन्यवाद, धन्यवाद.
नमस्कार.
मनपूर्वक सगळ्यांना धन्यवाद.